मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad याला अटक करण्यात आली. Walmik कराडची आज पोलीस कोठडी संपत असून आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. त्यापूर्वीच परळीत हायव्होलटेज ड्रामा झाला. परळी पोलीस स्टेशनबाहेर Walmik कराडच्या आईने ठिय्या आंदोलन सुरू केलं. अचानकपणे वृद्ध आईने सुरू केलेल्या या आंदोलनामुळे पोलिसांची एकच तारांबळ उडाली. Walmik कराडच्या आईसोबत काही महिलांनी देखील ठिय्या आंदोलन सुरू केलं. पोलीस स्टेशनच्या गेटवर आंदोलन सुरू झाल्याने वातावरण तंग झालं होतं. Walmik कराडला खोट्या गुन्ह्यात फसवण्यात आल्याचा आरोप Walmik कराडच्या वृद्ध आईने केला आहे. फक्त rajkaran सुरू असून माझा मुलगा निर्दोष असल्याचे त्यांनी सांगितले. माझ्या लेकरावरील खोटे गुन्हे मागे घ्यावे, त्याला फसवण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले. खंडणी प्रकरणात गेल्या 13 दिवसांपासून पोलीस कोठडीत असलेल्या walmik karad याला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. सीआयडीकडून कोर्टात सादर केल्या जाणाऱ्या तपासाच्या पुढील मुद्द्यांवर कराड याचा कोठडीतील मुक्काम थांबवणार की लांबवणार हे ठरणार आहे. 29 नोव्हेंबरला मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना 2 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी walmik karad याच्यावर गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा तपास सीआयडीचे अधिकारी करत आहेत. या गुन्ह्यात walmik karad याला 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. बीड शहर पोलीस ठाण्याच्या कोठडीत गेल्या 13 दिवसांपासून त्याची चौकशी सुरू आहे.